नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
भिवघाटात 20 लाखांचा गुटखा पकडला, विटा पोलिसांची धडाकेबाज कारवाई. पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की बुधवार दिनांक 27/3/2024 रोजी विटा पोलिसांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत अशी माहिती प्राप्त झाली की गुहागर ते विजापूर रोडला विजापूरकडून एक बुलेरो पिकअप गाडी विट्याच्या दिशेने अवैधरित्या गुटखा वाहतूक करत आहे. भिवघाट या ठिकाणी पोलिसांनी सापळा रचून दबा धरला असता एक बुलेरो पिकअप गाडी येत असल्याची त्यांना दिसली. सदरच्या गाडीस इशारा करून थांबण्यास सांगितले असता ड्रायव्हरने पिकअप गाडी न थांबवता त्या ठिकाणाहून धूम ठोकली. पोलिसांनी ताबडतोब त्या पिकअप क्रमांक MH 11 DD 4390चा पाठलाग केला असता सदरच्या बुलेरो पिकअप गाडीवरील चालक ऋषिकेश चंद्रकांत कदम, वयवर्ष 22, राहणार दारुल, तालुका खटाव, जिल्हा सातारा याला थांबून विचारणा केली असता त्याने गाडीत द्राक्षाची कॅरेट असल्याचे सांगितले. मात्र गाडीची झडती घेतली असता त्यामध्ये बेकायदेशीरपणे 13,65,000 रुपये किमतीचा विमल गुटखा आढळला. या प्रकरणी ऋषिकेश चंद्रकांत कदम याला विटा पोलिसांनी ताब्यात घेतलं असून विमल गुटखा आणि बुलेरो गाडीसह एकूण 20,65,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय आणि या गुन्ह्याला पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन शेंडकर हे करत आहेत. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, मुख्य संपादक जब्बार पिरजादे, खानापूर, सांगली.